नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार, आज मी डोंबिवली पश्चिम अ, डोंबिवली पश्चिम येथे आहे आणि डोंबिवली पश्चिमेकडे आपले प्रख्यात अ, ल- जे भजनी बुवा आहेत, भगवान लोकरे बुवा आणि हरियान बुवा हे इथे उपस्थित आहेत. याचे अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ ही एक संस्था आहे आणि या मंडळाच्या या वतीने आज अ, यांचे अ, इथे एक सभा अम, सभा झाली. <clears throat> या सभेमध्ये काही अ, अ, नियम किंवा काही अ, अटी असतील किंवा काही गोष्टी पुढे कशा करायच्यात या संदर्भात आज चर्चा झाली. या संदर्भातील अ, मार्गदर्शक म्हणून अ, लोकरे बुवा आणि हरियाण बुवा इथे उपस्थित होते. काय सांगाल या हरियाण बुवा?
नमस्कार. अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ, अर्थातच पूर्वीची महाराष्ट्र प्रासादिक भजन मंडळ परिषद, नव्याने नाव आम्ही घेतलं आहे. पहिले आमची संस्था होती ती रद्दबातल झाली आणि आता आम्ही नव्या जोमाने ही संस्था परत चालू केली आहे. भजन कलेतील सगळे भजनी कलावंत एकत्रित यावेत, आमची संघटना मजबूत व्हावी आणि एका झेंड्याखाली कुठेतरी सगळ्यांनी एकत्र यावे आणि जो आपल्याला भजन कलेला जो दर्जा मिळायला हवा सरकार दरबारी तो आपल्याला मिळायला हवा या हेतूने आणि जे काय फायदे इतर कलावंतांना मिळतात ते आमच्या सर्व भजनी कलावंतांना मिळावे हा उदात्त हेतू आमचा घेऊन आम्ही ही संघटना स्थापन केली आहे. आणि या भजन संघटनेच्या माध्यमातून आता पहिल्यांदाच आम्ही एक महासंमेलन आयोजित करत आहोत अठरा आणि एकोणीस जानेवारी रोजी मा माटुंगा दादर कल्चर सेंटर या ठिकाणी हा भव्य दिव्य असा मेळावा आम्ही घेणार आहोत आणि त्यावेळी असंख्य भजनी बुवा त्या ठिकाणी उपस्थित राहणार, नामवंत भजनी बुवा त्या ठिकाणी येणार, मंत्री लोक किंवा आमचे नेते लोक सुद्धा त्यावेळी आमच्या त्या कार्यक्रमाला भेट देतील, जेणेकरून आमची साथ त्यांच्या कानापर्यंत, सरकारच्या कानापर्यंत जावी हा आमचा त्याच्यातून हेतू आहे. आम्ही एक कॅलेंडर आता निर्माण प्रकाशित करतो आहोत. ते कॅलेंडर अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळाचं पहिल्यांदाच हे कॅलेंडर निघत आहे. त्याच्यामध्ये आमच्या भजनी बुवांच्या सगळ्यांच्या ॲड असतील, सगळ्या आमचे दिवंगत भजनी बुवा आहेत त्यांना सुद्धा एक त्यांचे फोटो त्या ठिकाणी असतील, त्यांचं एक स्मरण त्या दिनदर्शिकेतून केलं जाईल. आणि प्रत्येक भजनी कलावंतांच्या घरी हे कॅलेंडर असावं त्यांच्या भिंतीवर, कारण हा ही हे नुसतं कॅलेंडर नाही, हे भजनी कलावंतांचे एक अभिमान आहे, आमच्या भजनी कलावंतांची ती एक शान आहे आणि ते प्रत्येकाच्या भिंतीवर असायलाच हवं. नुसतं आपल्या भिंतीवर नाही तर शेजाऱ्याच्या सुद्धा भिंतीवर ते असायला हवं.
हा पुन्हा एकदा सांगा, भजन हितवर्धक जे मंडळ आहे या मंडळ संस्थेला मंडळाला किती वर्ष झाली आणि कधी स्थापन झाली?
ही हे नवीन मंडळ आता जस्ट चालू झाले, दोन महिने झाले. पण आमची मुळात जी संस्था होती महाराष्ट्र प्रासादिक भजन मंडळ परिषद, फक्त आता नाव बदललंय, बाकी सगळ्या व्यक्ती त्याच आहेत, हेतू हे तेच आहेत. ती सण ती भजन संस्था आपली
दोन हजार साली
एकोणीसशे एकोणनव्वद साली भजना भजन स्थापन झालं, आपली संस्था स्थापन झाली होती. दोन हजार साली त्याचं रजिस्ट्रेशन झालं होतं. ज्यावेळी पहिला आमचा जो जे महामेळावा झाला होता त्यावेळी चंद्रकांत कदम, परशुराम बुवा पाटील, विलास बुवा पाटील, वामन बुवा खोपकर, परत स्नेहल बुवा भाटकर हे सगळे दिग्गज त्यावेळी आम्हाला आशीर्वाद द्यायला होते आणि त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि विशेषतः शाहीर साबळे यांच्या अध्यक्षतेखाली हा मोठा एक आमचा मेळावा झाला होता. अतिशय जोमाने ते चाललं होतं, पण मध्यंतरी
भजनी कलाकारांना काय उद्देश कराल?
नवोदित भजनी कलाकारांना एवढाच उपदेश आहे की पहिल्यांदा भज भजन कलेचं साद सादरीकरण करताना आपली ही भजन कला एवढी विस्तृत आहे आणि एवढा त्याला मान आहे, त्या कजने त्या कलेचं मांगल्य ठेवून सगळ्यांनी जपून भजन कला जोपासावी अशी मी सगळ्यांना
काय सांगाल आपल्या नवोदित कलाकारांना, नवोदित भजनी कलाकारांना?
नवोदित कलाकारांना आम्ही जे आता मंडळ स्थापन केलं आहे, ही एक पर्वणी आहे. या एका क्षेत्र आपण हे करून एकत्र येऊन तुमचं जे पुढचं आयुष्य घडवायचं आहे किंवा कला जोपासायची जोपासायची आहे ती या मंडळामध्ये सहभागी होऊन तुम्ही सगळं साध्य करू शकता. त्यासाठी आम्ही आता प्रत्येक एरियामध्ये आम्ही दौरे करत आहोत. मागच्या पंधरा दिवसापूर्वी आम्ही नालासोपारा विरार केलं, मालाड केलं, जोगेश्वरी केलं आणि आज हा डोंबिवलीचा पहिला दौरा आहे. त्याच्यानंतर भांडुपला संध्याकाळची मीटिंग आहे आणि गावीसुद्धा सिंधुदुर्गामध्ये आम्ही आठ डिसेंबरला आमचा दौरा आहे, तशी त्यांना सूचना दिलेली आहे. तर हे याच्यासाठीच आहे की जे आपण सगळे विखुरलेले आहोत ते संपूर्ण एकत्र यायला पाहिजे. त्याच्यातून सरकार दरबार जे आपले एक एकी दिसली पाहिजे आणि आपले जे काय साध्य करायचे आहे, जे फायदे असतात कलावंतासाठी ते आपण मिळवण्यासाठी एकत्र येणं जरुरीचं आहे. तेव्हा मी सगळ्यांना आवाहन करतो की प्रत्येकाने आपलंच मंडळ आहे असं समजून एकत्र यावं आणि या मंडळाचं उत्कृष्ट करावं.
या ट्वेंटी ट्वेंटी संदर्भात काय सांगाल?
No comments.
वेळ झाली आहे छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा Loksatyavani News.
सन्माननीय राजेंद्र नाडणकर बुवा आहेत, काय सांगाल आपण या संदर्भात? आजच्या हे जे सर्व आता भजनी कलावंत एकत्रित आले आहेत, चांगली गोष्ट आहे. भजनी कलावंत एकत्रित एका छताखाली येणं गरजेचं आहे. आज कुठे कुठे विखुरलेले आहेत भजनी बुवा, बऱ्याच अंशी प्रत्येकजण आपापला तो छोटं छोटं का कार्य चालू करतात, पण ते त्यांना एकत्रित कुठे हे नाही आहे, छत नाही आहे किंवा एकत्रित संघटना नाही आहे. अशा या यांच्या या ही जे हेतू आहे, जे पुरस्कार जे त्यांनी हे जी अखिल भजन संप्रदाय मंडळ जे स्थापन केलं आहे ते सुंदर चांगल्या पद्धतीने आहे. उदाहरणार्थ भविष्यात आपल्याला गव्हर्नमेंटच्या अ, ज्या काही सोयी सुखसोयी असतात ते या छताखाली एकत्रित राहिल्यामुळे ते उपभोगता येईल.
संप्रदाय हितवर्धक मंडळ महाराष्ट्र राज्य, संपूर्ण महाराष्ट्रातील जे भजनी कलावंत आहेत ह्यांना एका छत्राखाली आणण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्याच्यातून ही जी लोककला आहे.
तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या.